नमस्कार. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महाराष्ट्ररत्न पुरस्काराने डॉक्टर रामलिंग पुराणे सन्मानित. मुरुम येथील सामाजिक कार्यकर्ते तथा बसव प्रतिष्ठान अध्यक्ष डॉक्टर रामलिंग काशीनाथ पुराणे यांना एडी फाउंडेशन महाराष्ट्र राज्याच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर राज्यस्तरीय गौरव पुरस्कार 2025 या निमित्तानं डॉक्टर रामलिंग पुराणे यांच्या सामाजिक पत्रकार क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महाराष्ट्ररत्न समाजभूषण पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. सोलापूर येथे 15 मे रोजी संस्थापक अध्यक्ष अशोक गोरड, संचालिका सौ सविता अशोक गोरड, कार्याध्यक्ष महादेव महानूर यांच्या हस्ते डॉक्टर रामलिंग पुराणे यांना सन्मानचिन्ह, सन्मानपत्र देऊन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महाराष्ट्ररत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी दिगंबर सोनटक्के, प्रदीप शेळके, अमित ढाले आदी उपस्थित होते. डॉक्टर रामलिंग पुराणे यांचा संघटनात्मक धोरण, सामाजिक कार्य, पत्रकारितावर पकड मजबूत असून समाजाच्या उन्नतीसाठी, समाजाच्या प्रगतीसाठी सामाजिक कार्यात त्यांचा सक्रिय सहभाग आणि सातत्य असते. त्यांच्या या नेतृत्वाखाली राज्यभर 50हून अधिक यशस्वी आंदोलने झाले आहेत. डॉक्टर पुराणे यांचे जनसामान्यांच्या न्याय हक्कासाठी 50हून अधिक यशस्वी आंदोलने झाले आहेत. तालुका, जिल्हा, राज्य, राष्ट्रीय पातळीवर त्यांचे यशस्वी आंदोलने झाले आहेत. राज्यातील धाराशिव, पुणे, वर्धा, मुंबई येथील आझाद मैदान, दिल्ली येथील जंतर मंतर मैदानात त्यांचे यशस्वी आंदोलन झाले आहेत. बेरोजगार, कष्टकरी, शेतकरी, आरोग्यविषयक सह समाजातील सर्व घटकातील नागरिकांसाठी न्याय मिळवून देण्यासाठी त्यांचे संघर्ष कायम चालू असते. उमरगा तालुक्यातील ग्रामीण भागातील मुरुम या ठिकाणी एका सामान्य भूमिहीन शेतमजूर यांच्या घरी त्यांचा जन्म झाला. तळागाळातील सामान्य नागरिकांच्या समस्यांची त्यांना जाण आहे आणि त्याचेच रूपांतर एका आंदोलनाकारी संघर्षात झाला. उमरगा तालुक्यातील शेकडो नागरिकांना रेशन कार्ड असून धान्य मिळत नव्हते. अनेक नागरिकांजवळ रेशन कार्ड नव्हते. अशा जनसामान्य नागरिकांसाठी त्यांनी लढा उभा करून त्यांना स्वखर्चाने शासन दरबारी पाठपुरावा करून धान्य व रेशन कार्ड मिळवून दिले. राज्यातील होमगार्ड समस्याच्या विषयीचे त्यांचे आंदोलन राज्यात आणि दिल्ली येथे गाजले आहे. त्या आंदोलनाच्या माध्यमातून जीवन विमा, त्यांची पदे अपात्र होमगार्डना पूर्ववत कामावर रुजू करून घेतले असून त्यांचा ब्रिटिशकालीन कायद्यात बदल होण्यासाठी दिल्ली आणि मुंबई सरकारकडे पाठपुरावा चालू आहे. डॉक्टर पुराणे यांना आतापर्यंत सामाजिक कार्यातील डॉक्टरेट, समाजभूषण, कोरोना योद्धा, जननायक, समाजचिंतक, लोकतंत्र के प्रहरी, शिवछत्रपती, महाराष्ट्र गौरव पुरस्कार 2024 अशा विविध पुरस्काराने गौरविण्यात आले आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन एडी फाउंडेशनच्या वतीने त्यांना 2025चा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महाराष्ट्र रत्न पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. डॉक्टर पुराणे यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल समाज माध्यमातून फोन, प्रत्यक्ष भेटी घेऊन त्यांचे अभिनंदन करून शुभेच्छा देण्यात येत आहेत. धन्यवाद.